काकडीचे धोंडस मालवणात कोकणात सणासुदीला सर्रास बनवले जाणारे. आज गौरीचा दुसरा दिवस, तिला गोडधोड माहेरी आली आहे, खायला घालायचं आहे. बऱ्याच ठिकाणी नॉनव्हेज असतं तर काही ठिकाणी गोडचा नैवेद्य असतो. आमच्याकडे गोडाचा नैवेद्य असतो. एक वाटी रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातले आणि धुवून मग ते थोडेसे अर्धा तास वाळवले आणि मिक्सरला जस्ट भुरभुरून घेतले. पीठ करायचं नाही आहे, कणी करायची त्याची एकदम बारीक. आणि 2 चमचे तुपामध्ये छान मी ते गुलाबी रंगापर्यंत परतून घेणार आहे. आता एक पेला तांदूळ होते, रेशनचेच घेतले, तुम्ही बासमती घ्या किंवा आंबेमोहर घ्या, तुम्हाला आवडतील तसे. कोकणामध्ये सुरई तांदूळ, शेतातला तांदूळच घेतला जातो आणि त्याची चव अप्रतिम लागते. एक काकडी तवसं पिकलेलं लागतं ते वापरलं आहे. आता हे लागेल तसं तूप घालून परतून घ्यायचे आहेत गुलाबी रंगावरती. छान असा खरपूस गुलाबी रंग आला पाहिजे. तोपर्यंत मी एका साईडला तवसं किसून घेते. मीठ घातलं आहे पाव चमचं. गोडामध्ये थोडं मीठ घातलं की चव छान लागते त्याची. गुलाबी रंग आला आहे. त्याच्यानंतर उकळतं पाणी. आता याच्यात पाणी किती प्रमाणात तर लागेल तसं थोडं थोडं घालत जा. पहिलं पाणी घालून तो जरासा अर्धा कच्चापेक्षा जास्त शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण बऱ्याचदा गूळ आणि सगळं एकत्र घातलं तांदूळ शिजत नाही, कचकचीत राहतो आणि त्याला मजा येत नाही. म्हणजे गूळ आणि सगळं एकत्र घालून कुकरलाही 3-4 शिट्या मारतात, पण तो तांदूळ बऱ्याचदा कचकचीत राहतो. असं जर केलं ना, सुरुवातीला थोडासा एक वाफ काढून तांदूळ शिजवून घ्यायचा आणि नंतर त्याच्यात किसलेली काकडी, ओले खोबरे फोडी करून मी त्या तुपामध्ये तळून घेणार आहे. शेंगदाण्याचा कूट मोठा मोठा तोसुद्धा तुपात तळायचा आहे. खसखस पाव चमचा. काकडीच्या साली काढून घ्यायच्या. कोकणात तवसं बोलतात, कारण ते मोठं असेल ना तर त्याला तवसं बोलतात, काकडी नाही बोलत. आणि त्याच्या साली काढायच्या, पिकलेली घ्यायची आहे. वरचा दोन्ही बाजूचा डेट काढायचा, म्हणजे कडू असेल तर ते निघून जातं. त्याच्या बिया जर जून असतील तर त्या काढून टाकायच्या. पिकलेलं तवसं आहे, बिया जूनच असणार. किसणीच्या मोठ्या साईजने किसून घ्यायच्यात. मी बिया मधल्या घेत नाही आहे, जून आहेत, साईडचा भाग घेते. थोड्याशा बिया घेतल्या आहेत मी, दाताखाली आल्यावर कधी कधी त्या छान लागतात. आता आपला राईस झाला आहे का बघूया. अर्धा कच्च्यापेक्षा जास्त त्याला कुक करायचं आहे. त्याच्या आधी आपण आपलं खोबरं तुकडे करून घेतलं, तुम्ही किसूनही घेऊ शकता. मी तुकडे करून घेते, म्हणजे दाताखाली आल्यावर छान लागतं. शेंगदाणे भाजून साली काढून त्याचा जाडसर कूट केला आहे, तो घेणार आहे.
त्याच्यानंतर ह्याच्यात मी वेलची आणि जायफळ वापरणार आहे. राईसमध्ये थोडीशी पाव चमचा हळद घातली धोंडसचा रंग येण्यासाठी. गूळ वापरणार आहे आपण. तर त्याच्यात काकडी घालून छान असं परतून घ्या. काकडी छान शिजते. काकडीच्या पाण्यात तो राईस पण कुक होतो आणि काकडीचा म्हणजे तवसं त्याचा फ्लेवर उतरतो. त्याच्यानंतर शेंगदाणे आणि ओले खोबरे कोकणात जे वापरतात तेच दाखवते मी. तुम्ही ॲडिशनल याच्यात काजू बिजू बदाम मनुके वगैरे घालू शकता, पण कोकणात ते घालत नाही. जायफळ पावडर आणि वेलची पावडर आता छान परतून घेऊया. पाव चमचा हळद घातली आहे रंग येण्यासाठी आणि छान परतल्यानंतर गूळ घालणार आहे. तर एक पेला तांदळाला मी साधारण 1.5 पेला गूळ वापरला आहे. तर तांदूळ किती फुलतात, किती शिजतात, जुने तांदूळ नवे तांदूळ याप्रमाणे त्याचं गुळाचं प्रमाण गोडाचं तुम्ही ॲड करा, कारण तांदूळ छान फुलतो. मी थोडासा नवीन तांदूळ घेतला आहे कारण तो मग चिकट पण होतो, फुलतो पण चांगला आणि त्याच्या वड्याही छान पडतात. खसखस 1 चमचा. आणि आता हे छान एकजीव करायचं आहे आणि झाकण लावून साधारण 10 मिनटं बारीक गॅसवर मस्त वाफ काढून घ्यायची. म्हणजे गूळ काकडी त्याच्यामध्ये सगळं एकजीव होतं. छान राईस अजून मस्त मुरतो, कोरडा होतो. झाकण काढल्यानंतर 5 मिनटं त्याला कोरडा व्हायला द्यायचं आहे बारीक गॅसवरतीच. आणि नंतर ताटाला तूप लावून त्या वड्या किती जाड पातळ पाहिजे त्याप्रमाणे थापून घ्यायचं. कधी कधी कोकणामध्ये आमच्याही लहानपणी करायची ना तर वड्या नाही पडायची, त्याचंच झाकून ठेवायचे आणि तसंच मग त्याचे तुकडे करून ते खायला द्यायचे आणि अप्रतिम अप्रतिम लागायचं. पण आपण वड्या पाडतोय, छान त्याला नैवेद्य दाखवायचं आपल्याला, म्हणजे त्याप्रमाणे तेवढ्या प्रमाणात ताट घ्या आणि ते छान असं सगळीकडनं सेट करा गोलाकार. गरम असतानाच वरून हळदीची पानं घालायची, म्हणजे त्यात हळदीचा अरोमा छानपैकी उतरतो. छान पंख्याखाली गार झालं आहे. आता तुम्हाला कशा हव्या तशा वड्या पाडून घ्या. चौकोनी करा, त्रिकोणी करा. मी ह्या एका ताटाच्या चौकोनी करते, दुसऱ्या छोट्या ताटात मी उरलेलं टाकलं होतं त्याचे मी त्रिकोणी करणार आहे, शंकरपाळीच्या आकाराच्या. षटकोनी, त्रिकोणी नाही षटकोनी. बघा परफेक्ट वड्या झाल्यात. थोड्या गरम आहेत, अजून सेट होतील त्या. ह्या मी षटकोनी केल्यात शंकरपाळीच्या आकाराच्या, परफेक्ट झाल्यात.